नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल थ्रू लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येताना दिसत आहेत. डिसेंबरचे पैसे येताच नाही, जानेवारी महिन्याच्या पैसे देण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर लक्षात घ्या, लाडक्या बहिणींसाठी खूप आनंदाचा आणि महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. आपण काही मागील दिवसांमध्ये एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ किंवा न्यूज चॅनललाही बघितलेलं असेल की लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो एकत्र देण्याचं ठरलेलं होतं आणि हा हप्ता तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदर म्हणजेच जानेवारीमध्ये देण्याचं ठरलेलं होतं. म्हणजेच पंधराशे न देता डायरेक्ट एकाच महिन्यामध्ये दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार देण्याचं सरकारचं ठरलेलं होतं. परंतु आपल्याला तसं होताना बघायला भेटलं नाही. आपल्याला डिसेंबर महिन्याचेच पैसे मिळाले आणि ते पंधराशे रुपयेच मिळाले. आता भलेही सरकारने आश्वासन दिलेले असो की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत, परंतु सध्या तरी एकवीसशे रुपये मिळणार नाही, तुम्हाला पंधराशेच रुपये सरकारचं देण्याचं ठरलेलं आहे. निवडणुकीच्या अगोदर राजकारणी लोक काय बोलतात आणि निवडणुकीनंतर काय बोलतात हे जाणून घेणंही तुमच्यासाठी खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर लक्षात घ्या, तुम्हाला जे काही एकवीसशे रुपये मिळणार आहेत ते तर मिळणारच आहेत, परंतु त्यासाठी फेब्रुवारी महिन्याची वाट बघावी लागेल. जसं आर्थिक बजेट मांडलं जाईल त्या बजेटमध्ये जशी पैशाची तरतूद केली जाईल तसे तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा देण्यात येणार आहे. तसेच कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं की लाडक्या बहिणीच्या जी काही रक्कम आहे त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच अगोदर ज्या महिला होत्या त्यांना तर पैसे कंटिन्यू मिळत होते, परंतु जो काही डिसेंबरचा हप्ता दिला त्यामध्ये बऱ्याच महिलांची आधार सीडिंग होय झालेली नव्हती. जर ज्या महिलांची आधार सीडिंग झालेली नव्हती त्यांना इथून मागे पैसे मिळत नव्हते. आता त्यांच्यासुद्धा खात अकाउंटमध्ये जे काही डिसेंबर महिन्याचे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत, त्यामुळे ती सुद्धा रक्कम वाढलेली आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये निर्णय होऊन जर एकवीसशे रुपये जर का वाढवायचेच ठरले तर ते सुद्धा वाढवता येणार आहेत, परंतु त्यासाठी फेब्रुवारी महिन्याची वाट बघावी लागेल. तर येऊया आपल्या जानेवारीच्या हप्त्याविषयी. तर लक्षात घ्या, डिसेंबरचा हप्ता काही महिलांच्या अकाउंटमध्ये अद्यापपर्यंत पडत आहे आणि काहींचा पडलेला आहे. आता थोड्याच महिन्या राहिलेल्या आहेत की ज्यांच्या अकाउंटमध्ये अद्याप पैसे पडले नाही, परंतु तेही आज उद्यापर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतील. त्यामुळे त्या महिलांनी सुद्धा काळजी करायची गरज नाही, फक्त तुमचं योग्यरित्या फॉर्म भरणे गरजेचं असणं आहे. लक्षात घ्या, आपला मुद्दा होता जानेवारी महिन्याच्या पैशांविषयीचा. तर लक्षात घ्या, जानेवारी महिन्याचे पैसे तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदर देण्याचं ठरलेलं आहे. असंही ठरलेलं होतं की डिसेंबर महिन्याचे पंधराशे आणि जानेवारी महिन्याचे पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये तुम्हाला मकर संक्रांतीच्या अगोदर किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे जानेवारीमध्ये द्यायचे ठरलेले होते, दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये. परंतु तसं न करता सरकारने ठरवलं की पंधराशे रुपये देऊन टाकू आणि मग नंतर जानेवारीचे पंधराशे देऊ. त्यामुळे आता जे काही डिसेंबरचे पैसे आहेत ते तुम्हाला मिळालेच आहे. आता उरलेले जे काही पंधराशे आहेत ते तुम्हाला आता मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या अगोदर मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सरकारचा हा महत्त्वपूर्ण प्लॅन आहे. त्यासाठी पैशांची सुद्धा डिसेंबरचे जे काय हिवाळी अधिवेशन झालं त्यामध्ये तरतूद केलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी एकूण चौदाशे कोटी रुपयांची तरतूद झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला जानेवारीचे पैसे हे म्हणजेच पंधराशेच रुपये मिळणार आहेत, ते तीन हजार मिळणार नाही, ते पंधराशेच रुपये मिळणार आहेत.
त्यानंतर फेब्रुवारीमध्ये कदाचित पंधराशे मिळतील किंवा एकवीसशे रुपये मिळतील, परंतु तो नंतरचा विषय आहे. सध्या जानेवारीचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर बघायला, परंतु यासाठी सुद्धा एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे.
भेटतील.
यासाठी कॅबिनेटची बैठक झाली असणे गरजेचे आहे. जशी बैठक होईल त्या बैठकीमध्ये जर का निर्णय झाला की मकर संक्रांतीच्या अगोदर किंवा मकर संक्रांतीमध्ये तुम्हाला पैसे द्यायचे आहेत तर तुम्हाला नक्कीच मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर पैसे मिळतील. परंतु दाट शक्यता सूत्रांकडून अशीच माहिती मिळालेली आहे की तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर पैसे देण्याचे ठरलेलं आहे. त्यामुळे डिसेंबर संपताच तुम्हाला जानेवारीचे पैसेसुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये बघायला भेटतील. बाकी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. आपण भेटूया अशाच दमदार आणि महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये आपल्या लाडक्या बहिणींसाठी. तोपर्यंत तरी धन्यवाद.